नमस्कार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी हे आषाढी एकादशीच्या वारीमध्ये सामील होण्यासाठी 14 तारखेला हजर राहणार आहेत. राहुल गांधी यांना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी वारीमध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केले आहे. आमंत्रणाच्या वेळी खासदार प्रणिती शिंदे यासुद्धा तेथे उपस्थित होत्या. राहुल गांधी हे दिंडीमध्ये सहभाग घेणार आहेत. त्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर ते जाणार आहेत. तर मित्रांनो, राहुल गांधींच्या या आषाढी एकादशीच्या वारीमध्ये सामील होण्याच्या कारणावरून राजकीय नेत्यांनी विरोध दर्शवलेला आहे. मागेच पार पडलेल्या आषाढी वारीच्या आढावा बैठकीदरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांना प्रश्न विचारला असता की वारीसाठी राहुल गांधी हे येणार का, तर प्रणिती शिंदे यांनी उत्तर दिले होते की अजूनपर्यंत कन्फर्म नाही, अजून नक्की नाही, परंतु राहुल गांधी आत्ता 14 तारखेला हे वारीमध्ये सामील होण्यासाठी नक्की येत आहेत. मित्रांनो, या वारीच्या निमित्ताने का ना होईना, परंतु खासदार प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाची थोडक्यात का होईना शेवट बातचीत होऊ शकते का? तरुणाईला हाच प्रश्न असेल की खासदार प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांची लग्नाविषयक या वारीच्या दरम्यान काही बातचीत होऊ शकते का? सोलापूरच्या खासदार या प्रणिती शिंदे या राहुल गांधींच्या बरोबर आपणास बऱ्याचशा वेळेला दिसलेल्या आहेत. भारत जोडो या यात्रेमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला होता. तसेच शरद पवार यांच्या आमंत्रणावेळी सुद्धा राहुल गांधींच्या बरोबर प्रणिती शिंदे या होत्या. नंतर प्रणिती शिंदे यांच्या प्रचारादरम्यान सुद्धा राहुल गांधी हे बऱ्याचशा वेळा आपणास दिसले आणि आत्ता शेवटला प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाची चर्चा सर्वत्र रंगली आहे. तर मित्रांनो, पाहूया या वारी दरम्यान लग्नाची काही बातचीत होत आहे किंवा नाही. राहुल गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांचे लग्न लवकरच होणार अशी सर्वांना अपेक्षा आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.